वाडे ग्रामस्थांनी व शिवसेना कार्यकर्त्यांनी आज वाडे नदीपुलावरती रस्ता रोको आंदोलन केले. प्रशासनाला वारंवार निवेदन देऊन सुद्धा दुर्लक्ष झाल्याने ग्रामस्थ संतप्त होऊन रस्त्यावर उतरले.
जय जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. आवाज कुणाचा? निषेध असो, निषेध असो, प्रशासनाचा निषेध असो.
या मुलतान प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
आवाज कुणाचा?
जनतेच्या त्रासाचा असून हे आंदोलन सर्वपक्षीय आहे. आजपर्यंत कित्येक वेळा आम्ही सर्वांना निवेदन देऊन कंटाळलेलो आहोत. आजपर्यंत दोन तीन वर्ष झाले लगातार या पुलाची दुरावस्था होत आहे. सर्वांना निवेदन दिलेले आहेत, पालकमंत्र्यांना दिलेले आहेत, पीडब्ल्यूडी ला दिलेले आहेत, कलेक्टर ऑफिसला दिलेले आहेत. आज ह्या पुलाचे किती वर्ष झालेले इंग्रजकालीन पूल आहे, ह्यो पडला तर काय होईल? आज ह्या ह्या रोडला एवढी वाहतूक वाढलेली आहे, मोठमोठे कंटेनर, मोठमोठ्या गाड्या टोल वाचवण्यासाठी इकडं येत आहेत, ते सुद्धा प्रशासनाला आम्ही दिलेले आहे. शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ताजी नलवडे आणि आम्ही सर्वांनी दिलेलं आहे. लोकल लोक इतकी त्रासलेले आहेत, लहान मुलं गाडीवरनं जाताना नेताना शाळेत पडलेले आहेत, कित्येक जण जायबंदी झालेली असून सुद्धा या प्रशासन ज्यांनी ज्या ज्या लोकांना आम्ही निवेदन दिलं त्यांनी त्यांनी आम्हाला टोलवाटोलीची उत्तरं दिलेली आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे की हा वर्ग झालेला आहे, ज्याकडे वर्ग झाला रोड आहे तो कॉन्ट्रॅक्टर इतका हरामखोर आहे की तो दरबारीने येतो डागडुजी म्हणून मुरुम टाकतो. त्याच्या बापानं मुरुम टाकला होता का? कित्येक वेळा आम्ही सांगून सुद्धा हे ही लोक ऐकत नाहीत. आता हा जनतेचा उद्रेक आहे. जर आमचं ही मागण्या मान्य केल्या नाहीत, हा आठ दिवसात जर पुलाची व्यवस्था केली नाही, खड्डे मुजवले नाहीत तर तीव्र आंदोलन करू आणि प्रशासन कोणतंही असू द्या त्यांना शेवट बांगड्या घालण्याचं आंदोलन करू.
आज Satara जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी सर्व वाडे ग्रामस्थ आणि सर्व पक्षीय सामाजिक कार्यकर्ते यांच्या पाठिंब्यानं हे शिवसेनेच्या वतीनं शिवसेनेच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करत आहोत. जिल्हा प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित प्रशासनीय प्रशासकीय विभाग यांना वारंवार आम्ही शिवसेनेच्या वतीनं आणि वाडे ग्रामपंचायतीच्या वतीनं निवेदनं दिलेले आहेत. या वेण्णा नदीच्या पुलावाची पुलाची झालेली दुरावस्था, या रस्ते झालेली दुरावस्था आणि ह्या संदर्भात डागडुजीसाठी कित्येक वेळा निवेदनं देऊन त्यांना झालेली आहेत, पण ह्यावर संबंधित प्रशासनानं काहीही काम केलेलं नाही.
आम्ही या ठिकाणी रास्ता रोको एवढ्यासाठी केलेला आहे, संबंधित प्रशासनानं तात्काळ या गोष्टीची दखल घेऊन ह्या Satara लोणंद रस्त्यावर असलेले अवजड वाहतूक वाहतूक तात्काळ बंद करण्यात यावी. या खड्ड्यांमुळे वेण्णा नदीच्या पुलावर निर्माण झालेला संभाव्य धोका ह्या पुलाला ह्याची बी दखल घ्यावी आणि संबंधित जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्या त्याला कारवाई करून त्याला ब्लॅक लिस्टेड करण्यात यावं. जिल्हा प्रशासनानं पंधरा ऑगस्ट पर्यंत कसल्याही परिस्थितीमध्ये ह्या ठिकाणी खड्डे राहणार नाहीत असं आश्वासन दिलं होतं, त्याचं काय झालं? आणि त्यानंतर आम्ही संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करू आणि संबंधित विभागाच्या संबंधित ठेकेदारावर सुद्धा कारवाई करू असं पालकमंत्र्यांनी स्वतः स्टेटमेंट सांगितलेलं, त्याचं सुद्धा काय झालं? त्यांनी लोकप्रतिनिधी ह्यावर उत्तर द्यावं आणि संबंधित लोकप्रतिनिधींनी तात्काळ ह्याची दखल घेऊन हा रस्ता आणि जन पूर्ववत करून जनतेची गैरसोय दूर करावी.